आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. हिवरे ग्रामपंचायतीत सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाबाई जयंती उत्साहात साजरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत पारंपरिक सांस्कृतिक उपक्रमांनी कार्यक्रमाला वेगळीच रंगत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजनेअंतर्गत जत तालुक्यातील हिवरे ग्रामपंचायतीमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाबाई यांची जयंती अतिशय उत्साहात व पारंपरिक सांस्कृतिक पद्धतीने साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा हिवरे येथे संयुक्तपणे आयोजित या कार्यक्रमामुळे नव्या पिढीला थोर समाज सुधारक व राष्ट्रनिर्मितीतील मातृशक्तीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाबाई यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, भाषणे व सांस्कृतिक सादरीकरणातून कार्यक्रमात रंगत आणली. थोर व्यक्तिमत्वाच्या कार्याचा आढावा घेत उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचे आवाहन केले. याप्रसंगी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व सदस्य व कर्मचारी, हिवरे ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमामुळे ग्रामपंचायत व शाळा परिसरात सामाजिक प्रबोधनाचे वातावरण निर्माण झाले.
शाळेच्या अंगणात कोण ग उभी, शाळेच्या अंगणात कोण ग उभी, शाळेला येते मी गुरुजी, शाळेला येते मी गुरुजी, गुरुजी छडी नका मारुजी न लागते हातावरी, गुरुजी छडी नका मारुजी न लागते हातावरी. औंधाच गवरीस बाई मी सहाव गाठल ग, शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकल ग. रडू येतय मला वरच्यावरी, रडू येतय मला वरच्यावरी, आईची आठवण हैराण करीन गुरुजी छडी नका मारुजीन लागतय हातावरी, गुरुजी छडी नका मारुजीन लागतय हातावरी. अंक वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग, शब्द लिहिता लिहिता माझी बोट दुखू लागली ग, गुरुजी छडी नका मारुजीन लागते हातावरी, गुरुजी छडी नका मारुजीन लागते हातावरी.
यह धरती है जहाँ पर गंगा जमुना बहती, देश पर मर मिटने की हर दम धुन से रहती. वीरों के बलिदान से चमका हिंद का तारा, वीरों के बलिदान से चमका हिंद का तारा. नमस्कार ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा, सौ सौ बार हमारा. यह आजादी नहीं मिली है हमें किसी से भीख में, सीखा हम लोगों ने कुछ तो प्राणा पर के सीख में. देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा, देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा. प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.